नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कुठलंही आंदोलन म्हटलं की आपल्याला माहिती आहे खूप मोठा संघर्ष त्याच्यामधनं निर्माण होतो आणि जर समजा हे आंदोलन व्यवस्थित हाताळलं नाही गेलं तर त्याचे परिणाम हे खूप वेळापर्यंत दिसतात, हे आपण हमेशा पाहिलेलं आहे. स्वतंत्र भारताच्या आधीसुद्धा अशा पद्धतीचे आंदोलन झाले आणि त्यानंतरसुद्धा आंदोलन झाले, पण या लोकसभा निवडणुकीच्या आधी झालेलं मराठा समाजाचं आंदोलन मात्र राजकीय दृष्ट्या हे आंदोलन खूप महत्त्वाचं होतं, कारण की या आंदोलनानं महाराष्ट्राची, मराठवाड्याची राजकारणाची दिशा बदलली. ती कशा पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता संकल्प. अचानक अचानक चर्चेत आलेले दोन नावं असे होते, एक अंतरवाली सराटी आणि दुसरे होते मनोज जरांगे पाटील. या दोघांचंही नाव पूर्ण वर्षभर चर्चेत राहिलं. कारण होतं मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं ते मनोज जरांगे पाटील यांनी. अंतरवाली सराटी येथे त्यांनी उपोषण चालू केलं आणि अचानक अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि या लाठी हल्ल्याचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले आणि मराठा समाज हा एकवटला एका जागी. आंदोलन या देशाने पाहिलं ते आंदोलन होतं जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली. कधी कोणीही विचार केला नव्हता की इंदिरा गांधीसारख्या सशक्त पंतप्रधान या लोकसभा निवडणुकीला सुद्धा पराभूत होतील असं कोणीही विचार केला नव्हता, पण जेपीच्या आंदोलनानं ही गोष्ट साध्य करून दाखवली. आणि खरं पाहायला गेलं तर हे आंदोलनसुद्धा आणीबाणी लावून चिरडण्याचा प्रयत्न हा स्वर्गीय इंदिरा गांधीच्या वतीने झालेला होता आणि त्याचे पडसाद हे झालेल्या लोकसभा मतदार निवडणुकीमध्ये लगेच दिसले आणि काँग्रेसला खूप वाईट पद्धतीमध्ये स्वतःची हार स्वीकारावी लागली. आणि अशाच पद्धतीचे आंदोलन जेव्हा जेव्हा झाले तेव्हा तेव्हा आपण पाहिलेलं असेल की त्याच्यानंतर हे सत्तांतर झालेलं आहे किंवा सत्तेत जे लोक आहेत त्यांच्याबद्दल त्या समाजाची, त्या समाजातील घटकाची ही नाराजी त्यांच्यावर राहिलेली आहे. म्हणून आंदोलन हाताळण्याची एक पद्धत असते. आंदोलन चिरडल्यानंतर त्याचं उग्र रूप हे प्रत्येक वेळेला आपण पाहिलं, अशी आंदोलन पाहिलेली आहेत. त्याच्यानंतर आताचं आंदोलन लक्षात घ्यायचं तर अण्णा हजारेच्या आंदोलनामधून सुद्धा खूप मोठी एक क्रांती घडली आणि काँग्रेसला हे आंदोलनसुद्धा चिरडण्याचा जे आपण खामियाजा म्हणू तो भोगावा लागला आणि काँग्रेससुद्धा सत्तेमधून पाय उतार व्हावं लागलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे आंदोलन झाले, पण आता अंतरवाली सराटीमध्ये झालेलं आंदोलन हे आरक्षणाचं आंदोलन होतं. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला सुरुवात केली, त्याच्यानंतर लाठीचार्ज झाला आणि लाठीचार्जनंतर याच्या प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटायला लागल्या आणि मराठा समाज हा संतप्त होऊन रस्त्यावर उतरला. त्यानंतर कसंबसं समजून सांगून ते तूर्त आंदोलन थांबवलं गेलं आणि तिथे मराठा आरक्षणाचा प्रश्न हा मार्गी लावण्याचं वचन दिलं गेलं. त्याच्यानंतर काय झालं असं तर त्याच्यानंतर यानंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत, सापडतील, त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया आम्ही सुरू करण्यास सांगितली आणि त्या पद्धतीने ते वागले आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांची कुणबी नोंदी सापडल्या त्या सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळायला लागले. पण मग आता मनोज जरांगे पाटील यांची मागणी होती की सगळे सोयरे GR हा तुम्ही काढा आणि सगळे सोयरे हा कायदा लागू करा, जेणेकरून कुणबी समाजामधल्या मराठा समाजातल्या सगळ्या लोकांना सर्टिफिकेट मिळतील. पण याच्यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे असे होते की भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधारी या कोणीही आम्ही डायरेक्ट मराठा समाजाला ओबीसीत घेऊ असं म्हटलं नाही. त्यांनी फक्त एक शब्द वापरला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर घडलेल्या घडामोडी म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केली आणि त्यांच्यासोबत लाखोचा जनसमुदाय हा मुंबईच्या दिशेने निघाला. अगदी अशी कंडिशन घडली की मुंबई पूर्ण जाम होती काय अशा पद्धतीचं एक वातावरण तयार झालं. आणि हे वातावरण तयार झालं असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी वाशीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांची समजूत काढून त्यांच्या हातामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश हा दिला. आणि हा अध्यादेश दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका सोडून त्यांनी ते अध्यादेश स्वीकारून लवकर तो कायद्यात रूपांतर करण्याचं वचन. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपला पदयात्रा ही रद्द केली आणि ते परत आंतरवाली सराटीला आले. पण याच्यानंतर लगेच राज्य मंत्रिमंडळाने राज्य मागासवर्गीय आयोगाचा की जो सर्वेचं काम चालू होतं त्याचा अहवाल स्वीकारला आणि स्वीकारून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला. त्यासाठी 2 दिवसाचं विशेष अधिवेशनसुद्धा बोलवलं आणि या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा कायदा त्यांनी तयार केला. पण हे आरक्षण मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजानं स्वीकारलेलं नाही. कारण याचं असं होतं की मराठा समाजाला याआधीसुद्धा दोनदा आरक्षण भेटलं, पण दोन्ही वेळा ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही. आणि दुसरीकडे ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते हे याच्याविरुद्ध कोर्टात जाणार असंच त्यांनी आधीच जाहीर केलं होतं. त्यामुळे आरक्षण टिकणार नाही हे मराठा समाजाला माहीत होतं. आणि याच दरम्यान मनोज जरांगे पाटील त्या दिवशीच आरक्षण गेलं, त्या दिवशीच लागू झालं, त्या दिवशीच ते मुंबईकडे परत निघाले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अधिवेशनामध्ये याचे पडसाद उमटले आणि उमटून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याची घोषणा देखील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सभागृहामध्ये केली. आणि येथे देवेंद्र फडणवीस आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा संघर्ष आपण पाहिला. पण याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका की जी महायुतीची मराठा समाजाला पटलेली नाही, याचं कारण असं होतं की आंदोलनाच्या अगदी सुरुवातीपासनं ज्या दिवशी कुणबी नोंदी द्यायला सुरुवात केली तेव्हापासून राज्य मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री आहेत छगनराव भुजबळ यांनी थेट मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की याआधी जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाची कोर्टात लढाई जाऊन कोर्टामध्ये त्याच्या तो रद्द करण्याचं काम जे केलं होतं ते ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांनी केले होते. आणि त्यांनी परत जाण्याचा असा त्यांनी निर्णय घेतलेला होता. तिसरी यातली महत्त्वाची गोष्ट अशी होती की छगन भुजबळ कुठल्याच पद्धतीने ऐकले नाही आणि आक्रमकपणे त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी परिषदा घेऊन त्यांना विरोध दाखवला आणि येथून या वेळेला लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळाली लागली. आणि तसं पाहायला गेलं तर सबंध मराठवाड्यामध्ये एक गोष्ट मात्र महायुतीच्या लक्षात नाही आली की मराठा समाज हा नाराज होता आणि मुस्लिम समाज हा त्यांना मतदान करणार नव्हतं हे त्यांना माहिती होतं. आणि पण मराठा समाज तिकडे गेल्यामुळे मात्र सगळीकडे लोकसभेच्या सगळ्या मराठवाड्यातील लोकसभेच्या मतदारसंघामध्ये सर्व गणितं फिरली, पलटली, कारण मराठा समाजाने बऱ्यापैकी मतदान हे आघाडीला केलं असं सध्या चित्र दिसते. पण शेवटीला ही निवडणूक आहे, या निवडणुकीत काय झालं काय नाही याचा फैसला जो आहे तो 4 जूनला होईलच. पण एक आहे की मराठा समाजाची नाराजीचा फटका कुठं ना कुठं महायुतीला बसण्याची या निवडणुकीमध्ये दाट शक्यता निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.